मस्त मच्छी फ्राय केली आहे आज. कोणती मच्छी आणली आहे, कशी बनवली आहे सगळं सांगते. चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. तर आज मी आणली आहे सुरमई मच्छी आणि बघा फ्रेश मच्छी आहे, मार्केटमधूनच तुकड्या करून आणल्यात. तर आज मी तुम्हाला सुरमई फिश फ्राय रेसिपी दाखवते. इथे मी सुरमईच्या 5 तुकड्या घेतल्यात, स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर त्याच्यावरती मी आता इथे कोकमाचा अगूळ टाकते. कोकमाचा अगूळच्या ऐवजी तुम्ही लिंब देखील पिळू शकता किंवा चिंचेचा कोळ टाका तरीही चालेल. त्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकली आहे आणि आता मी इथे पुदिन्याची चटणी टाकते. तर पुदिना आणि मिरची वाटून घेतलेली आहे. इथे मी पुदिन्याची चटणी थोडी जास्तच वापरली आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं. सुरमई फिश फ्राय करताना पुदिन्याची चटणी नक्की वापरा, छान फ्लेवर येतो, मस्त रसाळ अशी मच्छी फ्राय होते. मच्छीवर टाकलेले सगळं साहित्य या मच्छीला, या तुकड्यांना, सुरमईला दोन्ही बाजूनी व्यवस्थित चोळून घ्यायचे. इथे अजून मी हळद मसाला लावलेला नाही, ते आपण नंतर लावणार आहोत. बघा इथे मी मच्छीला दोन्ही साईडनी व्यवस्थित चटणी लावून घेतली आहे. झाकण ठेवूया आणि 20 ते 25 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊया. 20 मिनिटांनंतर इथे एका प्लेटमध्ये मी हळद घेतली आहे. त्यानंतर इथे मी आपला घरगुती आगरी मसाला घेते, 2 चमचे घेते. आता तुम्हाला जर हवं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही लाल काश्मीरी मिरची पावडर पण ॲड करू शकता, पण हा माझा घरगुती आगरी मसाला आहे, ह्याला कलर ऑलरेडी आहे, त्यामुळे मी मिरची पावडर नाही वापरली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं, हळद मसाला मिक्स करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने तुकड्यांना व्यवस्थित लावता येईल अशी पेस्ट तयार करून घ्यायची मसाल्याची. चला मसाला तयार आहे, तर आपण सुरमई फ्राय करायला घेऊया. सुरमईच्या तुकड्यांना आपण चटणी लावून ठेवली होती, बघा छान मॅरिनेट झालेल्या आहेत या सुरमईच्या तुकड्या. आता ही तयार केलेली पेस्ट जी आहे ती ह्या तुकड्यांना लावून घ्यायची आहे. तर मी एक तुकडी घेते, त्याला दोन्ही बाजूनी ही मसाल्याची पेस्ट लावून घेते. सुरमई फ्राय करताना शक्यतो हळद आणि मसाला हे नंतर लावायचे आहेत, म्हणजे सुरमई फ्राय करते वेळेस, म्हणजे तुकड्यांना मसाला व्यवस्थित चिकटून राहतो. एका तुकडीला बघा दोन्ही बाजूनी मी मसाला लावून घेतला आहे, दाखवते. बघा दोन्ही बाजूनी व्यवस्थित मसाला कोट करून घेतला आहे. त्याच पद्धतीने मी दुसरी तुकडी घेतली आहे, त्यालाही मसाला लावून घेते दोन्ही बाजूनी. तुम्हाला जर आपला घरगुती आगरी मसाला हळद हवी असेल तर तुम्ही देखील ऑर्डर करू शकता. नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे.
इथे बघा सगळ्या सुरमईच्या तुकड्यांना मसाला लावून झालेला आहे. चला आता आपण लगेचच फ्राय करायला घेऊया. फ्राय करण्यासाठी सुरमई फिश फ्राय करण्यासाठी तवा मी गॅसवर ठेवला आहे. तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या चेचून टाकायच्या आहेत. लसूण थोडं तडतडलं की मग त्याच्यावरती आपल्याला एक एक तुकडी अशी ठेवून द्यायची आहे फ्राय करण्यासाठी. सुरमई तर आपली आता फ्राय होणारच आहे, पण सुरमई कोणाकोणाला आवडते सगळ्यांनी लाईक करायचं आहे व्हिडिओला. चला पटकन सगळ्यांनी लाईक करून घ्या व्हिडिओला. तर इथे एका वेळेस मी 3 तुकड्याच ठेवलेल्या आहेत सुरमईच्या फ्राय करण्यासाठी. एका बाजूने व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर मच्छी पलटून घेतली आहे, सुरमई पलटून घेतली आहे. एका बाजूने छान मच्छी फ्राय झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने मी पलटून घेतली आहे आणि दोन्ही बाजूनी फ्राय झाली की मग ह्या तुकड्या मी अशा बाजूला करून घेतल्यात. मध्ये थोडं तेल वाढवून घेतलं कारण बाकीची मच्छी फ्राय करायची आहे. उरलेल्या तुकड्या पण मी सुरमईच्या फ्राय करायला ठेवल्यात. या तुकड्या पण दोन्ही बाजूनी व्यवस्थित फ्राय करून घेतल्या. इथे आपल्या सगळ्या सुरमईच्या तुकड्या फ्राय करून झालेल्या आहेत. इथे माझी सुरमई फ्राय करून झालेली आहे. बघा बघा किती छान दिसत आहेत. एका प्लेटमध्ये मी आता काढून घेतल्या आहेत आणि तुम्हाला दाखवते किती रसाळ, मस्त, आतून नरम, वरून कडक पण आतून नरम अशी ही तुकडी फ्राय होते आणि सुरमई अशीच खायला छान लागते. तर मी आता तुम्हाला टेस्ट सांगते. खूपच छान झाली आहे, मस्त बनली आहे. पुदिन्याच्या चटणीची जी चव लागते ना ती खूप अप्रतिम लागते. तुम्ही या पद्धतीने एकदा सुरमई फिश फ्राय करा, खा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कशी वाटली आजची रेसिपी, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर, मस्त खा आणि स्वस्थ रहा.